ठाणे जिल्ह्यातलं डोंबिवली हे गाव तसं आता महाराष्ट्राला परिचित आहे. पांढरपेशांची वस्ती म्हणून आज नावाजलेलं हे गाव 1950-55 सालापर्यंत केवळ तिथल्या भूमिपुत्रांची, म्हणजे अवर आ तवर जा क करत असं भाषा बोलणाऱ्यांचं एक गाव होतं. मूलतः खेडे गाव होतं. आजच्या घडीला या डोंबिवलीमध्ये एक प्रस्थ आहे, बाळाराम भोईर. आता हा बाळाराम म्हणजे आत्माराम भोईरांचा मुलगा आणि आत्माराम भोईर हा सत्यवान भोईरांचा मुलगा. 1952 साली आलेल्या कुळ कायद्यामुळे डोंबिवलीतल्या फणसे वकिलांची सगळी जमीन त्याच जमिनीवर रोजंदारीवर काम करणाऱ्या या सत्यवान भोईराच्या नावावर कायद्यान्वये झाली. आज आपण या जमिनीचे मालक झालो आहोत म्हणजे नक्की काय झालं आहे हे सुद्धा त्या 52 साली या सत्यवान भोईरला कळलं नव्हतं. त्या जमिनीची कागदपत्र एका बंद लिफाफ्यामध्ये घालून सरकारी अंमलदाराने या सत्यवान भोईरला दिली आणि या सत्यवान भोईरने ती आपल्या घरामध्ये वळचणीला टांगून ठेवून दिली. त्याच्यानंतर बरीच वर्ष गेली. सत्यवान भोईर इकडे तिकडे कामं करूनच आपली उपजीविका करत होता. आत्माराम भोईर हा सत्यवानाचा मुलगा हा जेव्हा 18-20 वर्षाचा झाला त्यावेळेला त्याच्या मनाने घेतलं की आपले वडील म्हणजे सत्यवान भोईर जसे रोजंदारीवर इकडे तिकडे काम करतात तसं काम करणं बुवा आपल्याला काही जमणार नाही आणि म्हणून त्याने इकडे तिकडे थोडे दिवस उन्हाडक्या करून दिवस घालवून मनाशी एक निश्चय केला आणि साधारण 1965-66च्या दरम्यान आपल्या जमिनीवर म्हणजे डोंबिवली स्टेशनपासून साधारणपणे 3-3.5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जमिनीवर दारूच्या भट्ट्या लावायला सुरुवात केली. राजरोसपणे तो दारूच्या भट्ट्या लावत असे, तिथे तयार झालेला माल डोंबिवलीला आणून विकत असे आणि पुढे तो मुंबईपर्यंत सुद्धा प्रवास करत असे. आत्मारामाचा हा दारू गाळण्याचा धंदा दिवसेंदिवस वाढत होता. त्याच्या हाती चार पैसे रोजच्या रोज जमा होत होते आणि आपल्या बापापेक्षा कितीतरी चांगलं आयुष्य घालवायला त्याने त्याच डोंबिवलीमध्ये सुरुवात केली होती. आता आत्मारामाचा मुलगा आमचा बाळाराम.
आता हा बाळाराम जो आहे तोही असाच करता सवरता आल्यानंतर दारूतून येणारा पैसा त्यालाही रोजच्या रोज दिसत होता. पण आता दिवसेंदिवस या दारूकडे किंवा दारू भट्टीकडे लोकांचं आणि सरकारचं नजर लागलेली आहे, वारंवार धाडी पडत आहे, त्यांचा त्रास होतोय हे लक्षात आल्यावर त्याने जमा झालेल्या पैशापैकी थोडे पैसे आपल्या बापाकडनं घेऊन राजरोसपणे दोन दुकानाचे गाळे डोंबिवली स्टेशनला लागून खरेदी केले. आता दुसरा कुठचा धंदा करण्याचं या बाळारामाच्या मनामध्ये येणं शक्य नव्हतं. त्याने तिथे दारूचं दुकान टाकायचा विचार केला आणि त्याच वेळेला त्याच्या नशिबाने त्याला हात दिला. त्याच वेळेला डोंबिवलीचे जे सन्माननीय आमदार होते त्यांचे मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागले आणि त्यांना दारूच्या धंद्याचं सगळं समीकरण बसवणारं असं जे खातं आहे, उत्पादन शुल्क किंवा एक्साईज, ते खातं मिळालं. आपल्या आमदाराकडे उत्पादन शुल्क खातं, बाळाराम तिथे दोन गाळे घेऊन बसलेला, हे समीकरण समसमा संयोग म्हणावं असं जमून आलं. त्याने आमदाराला या ना त्या पद्धतीने खुश केलं आणि दारूच्या दुकानाची दोन लायसन आपल्यासाठी मिळवून घेतली. आणि मग जी सरकारी दारू होती ती आपल्या दुकानामध्ये विकायला सुरुवात केली. त्या दुकानामधूनही या बाळारामाकडे भरभराट स्वतःच्या स्वतः रोज चालत यायला लागली आणि ही भरभराट इतकी चालत आली की पुढच्या 2-4 वर्षामध्ये आपल्याला आज कदाचित ऐकून आश्चर्य वाटेल, पण 85-86च्या दरम्यान आमच्या या बाळाराम भोईराने रोज येणारे पैसे मोजण्यासाठी बँकामध्ये आज आपल्याला जे नोटा मोजायचं मशीन दिसतं ते मशीन त्याने खरेदी केलं. गरम रक्त, सुपीक डोकं याचा एक टाळतंत्र या आमच्या बाळारामाच्या व्यक्तिमत्वामध्ये मूलतः असल्यामुळे त्याने हळूहळू इतर गोष्टींमध्ये आपले हात पाय पसरायला सुरुवात केली. मग कोणाला बिल्डरना व्याजाने पैसे दे हा पहिला धंदा सुरू केला. मग कुठे अडले नडलेल्यांची भांडणं सोडवण्याचं काम केलं, तिथे मध्यस्थी केली आणि हळूहळू हा आमचा साधा सुधा बाळाराम भोईर भाई बाळाराम किंवा दादूस झाला.
आता हा दादूस झाल्यानंतर त्याची भाषाही बदलली. आता सर्वसाधारणपणे माणसाकडे पैसा आला की त्याची भाषा बदलते, ती फार उच्च होते असं नाही, पण त्याच्यामध्ये इंग्रजी शब्द शिरकाव करायला लागतात. आणि त्यामुळे या बाळारामाचा बाप आणि आजा जे फळं आणत असे त्याला आमचा बाळाराम फ्रुटा म्हणायला लागला. बाळारामा, आज सकाळी काय खाल्लं नाश्त्याला? नाही बा, 2-4 फ्रुटा खाल्ली, असं आपल्या नाश्त्याचं तो वर्णन करायला लागला. इकडे तिकडे जाताना त्याच्या कानावर पडणारे इंग्रजी शब्द तो बेमालूमपणे त्याचा अर्थ ध्यानात न घेता सुद्धा वापरायला लागला. मग राजकारणामध्ये आपण शिरावं असं त्याला वाटायला लागलं. या त्या पक्षाकडे थोडीशी लाडी गोडी लावून आपल्याला कुठे निवडणुकीमध्ये म्हणजे महापालिकेमध्ये उभं राहता येतंय का असा त्याचा प्रयत्न 90-92च्या दरम्यान सुरू झाला. आता कुठच्याही पक्षामध्ये त्यावेळेला जे प्रस्थापित नेते होते त्यांनी या आमच्या नवथर बाळारामाची काही डाळ शिजून दिली नाही, पण निवडणुकीला उभं राहण्याचं भूत अशा पद्धतीने आमच्या या बाळारामामध्ये संचारलं होतं की त्याने अपक्ष म्हणून अर्ज भरला. आता बाळारामासारख्या माणसांनी अपक्ष म्हणून अर्ज भरल्यावर जे प्रस्थापित पक्षांचे प्रस्थापित नेते होते त्यांच्या कपाळाला आठ्या पडायला लागल्या. कारण तशी बाळारामाची वट म्हणावी किंवा एकंदर ओळख पाळख म्हणावी अशी चांगल्यापैकी होती. कुठच्याही वाईट साईट लफड्यामध्ये तो अजूनपर्यंत पडलेला नव्हता. त्यामुळे त्याच्या नावावर 200-250 मतं तरी नक्की पारड्यामध्ये पडतील हे त्या प्रस्थापित नेत्यांनी ओळखलं आणि एका मागोमाग एक हे प्रस्थापित नेते आपले पायधूळ या बाळारामाच्या घडी त्यावेळेला झाडायला लागले. प्रत्येकाचं सांगणं होतं की बाबा बाळाराम म्हणजे दादूस किंवा बाळाराम भाई असं आदराने संबोधून त्याला हे प्रस्थापित नेते सांगत की बाबा तू कशाला उगाच या भानगडीत पडतोस, तू अजून बच्चा आहेस, आज ना उद्या तुलाच हे सगळं मैदान मारायचंय, पण या वेळेला काही तू निवडणुकीला उभा राहू नको. आता हे सगळं बोलत असताना, साखर पेरणी करत असताना कोण 2 कोण 5 असे त्याच्या हातावर पैसे ठेवत असे. आता ठेवलेले हे 2 कोणी 5 हे हजार होते की लाख होते हे मी आपल्याला सांगण्याची गरज नाही.
आता 2-4 लोकांनी असे पैसे स्वतःहून घरी आणून ठेवल्यावर आणि थोडं समजावल्यावरती बाळारामांनी आपला अर्ज मागे घेतला. म्हणजे पुढे लढाई ज्यांच्यामध्ये झाली ते फायदे किंवा नुकसानामध्ये गेले याचं बाळारामाला काही सोयरसुतक उरलं नाही. तो मात्र न लढता निवडणुकीच्या आधीच फायद्यामध्ये येऊन गेला. पुढच्या 5 वर्षांनी बाळारामांनी हाच खेळ परत एकदा मांडला, परत एकदा अपक्ष म्हणून अर्ज भरला आणि असेच 2, 5, 10 करत आपल्या गाठीला बांधून परत एकदा आपला अर्ज मागे घेतला. दरम्यानच्या काळामध्ये मोठ्या मोठ्या लोकांशी त्याची घसट वाढत होती. जमिनीचे 2-4 व्यवहार याच्यामुळे मार्गी लागलेले होते. पैसा तर बक्कळ येतच होता आणि सर्वसाधारणपणे 5-10 वर्षामध्ये भूमिपुत्र जे नावारूपाला येतात त्यांच्या पंक्तीमध्ये आमचा हा बाळाराम भोईर फिट्ट बसायला लागला. परत एकदा निवडणूक आल्यानंतर या वेळेला बाळारामाने मनाचा हिया केला आणि काही झालं तरी मी निवडणूक लढवणारच आहे अशी एक वार्ता सबंध डोंबिवलीमध्ये पसरवून दिली. आता पक्षाचे जुने जाणते खंदे नेते सुद्धा म्हातारपणाकडे झुकलायला लागले होते. त्यांच्याच्यान पहिल्या इतकी दादागिरी, दबंगगिरी किंवा त्यांची वट आता तेवढी शिल्लक राहिलेली नव्हती. म्हणून एका पक्षाने मोठ्या राजी खुशीने आमच्या बाळारामाला तिकीट देऊन टाकलं आणि पक्षाचा पाठिंबा, याचा पैसा, थोडंसं नाव याच्या जीवावर बाळाराम पहिल्याच फटक्याला कॉर्पोरेशनमध्ये निवडून आला, नगरसेवक झाला. आता नगरसेवक झाल्यावर सगळी गणितं बदलली आणि आमच्या बाळारामाच्या डोक्यामध्ये एक दिवस किडा आला की आता दारूच्या धंद्यामधून पैसा मिळतो आहे, पण जरा व्हाईट कॉलर चांगला पैसा मिळवण्यासाठी आपण एक शाळा काढूया. विचार पक्का झाला. तान्या, मन्या, गण्या असे ज्याचे ते सवंगडी होते त्यांनी सुद्धा या गोष्टीला होकार भरला. दादा आता साला काढाचीच, दादा तू आता चेअरमनच व्हायचं, असे सगळी हवा चारी बाजूनी त्याचे जे सवंगडी गणंग होते ते या बाळारामाला भरायला लागले. मग अगदी थेट शिक्षण मंत्र्यापर्यंत लग्गा लावून त्याला त्याच्या पद्धतीने जे काही हवं ते देऊन आमच्या बाळारामाने शाळा काढण्याला शिक्षण क्षेत्राची जी शिक्षण खात्याची मान्यता लागते ती मिळवली.
शिक्षण खात्याची शाळा काढायला मान्यता मिळवल्यावर आता प्रत्यक्ष शाळा उभारणीचं तेवढं काम बाकी राहिलं आणि ते पटापटा करणं म्हणजे आमच्या बाळारामाचा डाव्या हातचा मळ होता. आता त्याच सगळ्या मित्रमंडळींची म्हणजे पक्या, मन्या, गण्या, राजू यांची परत एकदा बैठक भरली शाळेचं नाव ठरवण्यासाठी. त्या बैठकीमध्ये अगदी जय भारत स्कूलपासून महाराष्ट्र स्कूल, मग डोंबिवली स्कूल असं करत करत अनेक नावं चर्चेला आली, पण ती आमच्या बाळारामाला मात्र त्यातलं एकही नाव काही पसंत पडेना. दरवेळेला बाला हा नाव चांगला आहे पण मला नको र, बाला हा नाव चांगला आहे पण मला नको र, असं म्हणत प्रत्येक नाव आमच्या या बाळारामाने बाजूला सारलं. आता त्याच्या मनामध्ये काय आहे हे त्यातल्या राजू नावाच्या एका त्याच्या सवंगड्यांनी ओळखलं आणि तो उभं राहून आपल्या आस्तन्या वर काढून कॉलर उडवत आमच्या बाळारामाला म्हणाला, बाला आपण असं करूया, आपण तुझंच नाव देऊया, बालाराम भोईर स्कूल. झालं. बाळारामाला जे हवं होतं ते हुकमाचं पान या राजूनी त्याच्यासमोर टाकलं. आता बाळारामाचा या गोष्टीला होकार आहे म्हटल्यावर त्या तिथे बाकीच्या सगळ्या सवंगड्यांनी एकच कल्ला केला आणि सगळे एक मुखाने सांगायला लागले, बाबा बराबर आहे, तुझं नावच देऊया, जल्ला लोकांचं नाव देऊन त्यांना कशाला मोठेपणा द्यायचा, मेहनत जल्ला आपण करतो ना, असं सगळं सांगून बाळारामाला सगळ्यांनी होकार भरला आणि बाळाराम भोईर स्कूल असं नाव तयार झालं. पण तरीही आमच्या बालारामाला थोडंसं काहीतरी अजून हवं होतं. आता ते काय हवं होतं हे बालारामाला स्वतःला सांगता येत नव्हतं आणि लोकांकडनं त्याबद्दल काही पुढे वाच्यताही होत नव्हती. आता नुसतं बालाराम भोईर स्कूल हे तसंच सुटसुटीत वाटत होतं, पण आत्तापर्यंत आमच्या बाळारामाने जी बाकीची नावं बघितलेली होती त्याच्या आसपासही जाणारं हे नाव नव्हतं. तो म्हणे, जल्ला हे बरोबर आहे, माझा नाव द्यायचा हा पक्का आहे, पण आता याला काहीतरी जरा भारी करूया, आपलं नाव जरा भारी उठून दिसला पाहिजे. आता हा भारी उठून दिसला पाहिजे याच्यासाठी काय करायचं, याच्यासाठी परत एकदा 2-4 दिवसांनी तेच मंडळ खल करायला बसलं.
हे नको ते नको, आधी अल लावूया. त्यांच्यातला मन्या नावाचा एक काही वर्षापूर्वी दुबईला जाऊन आला होता आणि दुबईला त्याने बघितलं होतं की कुठचाही मॉल असो, कुठचंही मोठं दुकान असो, त्याच्या मागे अल लावतात. अल मिनार, अल बक्तूम, अल रकमा. तर याला वाटलं जल्ला अल लावला की भारी पडतो, म्हणून त्याने आमच्या बालारामाला सांगितलं आपण अल बालाराम स्कूल ठेवूया. पण आता हे दुबईमध्ये चालणारं नाव आपल्या डोंबिवलीत नको असं बाळारामाला वाटलं आणि त्याने ते फेटाळून लावलं. बराच वेळ भोवती न भोवती होताना तास दोन तास गेल्यावर त्यातल्या गण्याला एक शब्द सापडला. त्याने मनातल्या मनात डोंबिवलीमध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये एक फेरफटका मारला आणि त्याचं असं लक्षात आलं की आतापर्यंत जी मोठी मोठी नावं आहेत त्यांच्यामध्ये जल्ला एक शब्द आहे memorial, Indira Gandhi memorial hospital, Mahatma Gandhi memorial hospital. आता हा मेमोरियल शब्द मिळाल्यावर 2 मिनिटं विचार करून गण्याने हा मेमोरियलचा बाण आमच्या बाळारामाकडे सरकवला. तो म्हणा, दादा असं करूया, आपण बालाराम भोईर मेमोरियल स्कूल नाव ठेवूया. बालारामाला हे पसंत पडलं, कारण त्याने सुद्धा इकडे तिकडे फिरताना बरेच वेळेला कुठे कुठे पाट्यावर मेमोरियल लिहिलेलं बघितलं होतं आणि त्याने ज्याला वजन पडतो, त्याने ज्याला तो नाव भारी होतो असं त्याला वाटत होतं. एका मिनिटामध्ये त्या शाळेचं नाव ठरलं बालाराम भोईर मेमोरियल स्कूल. शिक्षण खात्याच्या अर्जावर या नावाची आमच्या बाळारामाने स्वतः जिवंत असताना नोंद केली. शिक्षण खात्यामध्ये जे वर बसलेले होते त्यांना तुम्ही काय नाव ठेवता आणि त्याचा काय अर्थ होतो याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. जसं बाळारामांनी नाव पाठवलं तसं मंत्रालयातून ते पास होऊन आलं. त्याच वेळेला बाळारामाने चांगला एक प्लॉट बघून पुढच्या 2 वर्षामध्ये तिथे शाळेची 3 मजली चकाचक इमारत उभी केली. आणि बाळारामांनी जे ठरवलं होतं तेच नाव मोठ्या अक्षरामध्ये कोरून घेतलं, बालाराम भोईर मेमोरियल स्कूल.
त्याच्यामध्ये कोणाला काही वेगळं वाटलं नाही, विचित्र वाटलं नाही, कारण मेमोरियल लिहिलं की वजन पडतो हे सगळ्यांना पटलेलं होतं. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या शाळेच्या उद्घाटनाला आले. त्यांनीही बाळारामाच्या देखतच बाळाराम भोईर मेमोरियल स्कूलचं उद्घाटन केलं. त्यांच्याही लक्षामध्ये झालेली गडबड किंवा काही चुकतंय असं त्यांना वाटलं नाही. डोंबिवलीकडून हाजी मलंगकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यावर आजही ही बालाराम भोईर मेमोरियल स्कूल उभी आहे. त्या शाळेमध्ये जेव्हा जेव्हा एखादा समारंभ, सांस्कृतिक कार्यक्रम होतो, 15 ऑगस्टचं ध्वजवंदन असतं, 26 जानेवारीचं ध्वजवंदन असतं, त्या शाळेचं 3 दिवस चालणारं गॅदरिंग असतं, त्या सगळ्या कार्यक्रमांना बालाराम भोईर अध्यक्ष असतात आणि त्या शाळेच्या पटांगणामध्ये बसलेल्या मुलांना बालाराम भोईर मेमोरियल स्कूल अशा बोर्डाखाली उभं राहून आमचे बालाराम भोईर 4 शब्द सांगतात.